घेत ज्ञाता अभिमानी. ज्ञाता जे ते अभिमानाने मिया केलं, मिया केलं असं दौंडी देत नाही. आणि येडं जे आहे ते केलं दुसऱ्याने तरी म्हणते मीच होतो म्हणून ते झालं.
या ग्रंथासी वरदान.
हा.
पंढरीनाथे दिले आपण.
काय?
वाचिती परती जे अनुदिन, होय ज्ञान अद्भुत.
कारण म्हणले की श्रीधर स्वामी म्हणू लागलेले आहेत की या ग्रंथाला पंढरीनाथानं संतुष्ट होऊन वरदान दिलेले. काय वरदान दिलेले? जे काही वाचतात, जे काही ऐकितात, हे का नाही, हे म्हणजे अशा प्रकारचे पावन होतील. पण वाचतात कसे? हे का नाही? माऊली फार सुंदर बोलतात हो, भीड ठेवीत नाहीत. वाचोनी ज्ञानाची गोठी कायशी, परी ती असताही न धरी मानसी, तरी संशय रूप हुताशी पडिला जा. जर वाचून त्याच्यावर श्रद्धा जर नसल, ते हे खरं आहे का ते खरं आहे, त्या रामायणात हे खरं आहे का या रामायणात, हे का नाही? बरेचसे आमच्यासारखे वक्ती जे या रामायणात ते म्हणतात, त्या रामायणात ते आहेत, रावणानं पोरी किती येतात, त्याच्यावर काय सोयरी करायची का तुला? रामायणातलं सार काय ते फक्त काढायचे प्रयत्न करायचे.
पर्वत संकट महाविघ्न, एक करिता तरी आवर्तन.
हो, हो.
संकट जाय निरसोन, वाते करुण आभ्र जैसे.
काय झालं, जसं वाऱ्यानं आभाळ जातंय, हे का नाही? हे सर्वांनाच अशा प्रकारचं माहित आहे. जे तुम्हाला माहित असते त्याचं नाव दृष्टांत आहे, हे का नाही? आपल्याला जे माहित नसते त्याचं नाव सिद्धांत असते. म्हणून म्हणले, जो कोणी एक आवर्तन करील, जर एखादं संकट, एखादं विघ्न आलं, काही झालं, तर एक आवर्तन जर केलं तर संकट कसे नाहीसे होतात? जसं समजा आभाळ आल्या, म्हणजे वारा आल्यावर जसं आभाळ जातंय, आणि त्याचप्रमाणे संकट निरसन होतात.
पाच आवर्तने करिता पूर्ण, जाती महाव्याधी निरसोन.
हा, हा.
संतती संपत्ती संपूर्ण, पावेले सत्य.
कारण पाच आवर्तन जर भाव धरून जर केलेत बरं काय, भाव धरोनी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भावा वाचून कोणीच कृपा करीत नाही. आता आपण वाचायलो, हे का नाही? या वाचण्याला किंमत नाही, भाव पाहिजे. भावेविण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. भावा वाचून देव नाही आणि गुरु वाचून मी कोण आहे याचा अनुभव नाही, हे का नाही? म्हणून अशा प्रकारचा भाव धरून पाच आवर्तन जर केले तर महारोग एखादा जर झाला असेल, त्या रोगाचं निरसन होतं, संपत्ती संतती, हे का नाही? अशा प्रकारचं आता हे सांगण्याच्या मागचा मुद्दा काय ग्रंथकाराचा आहे? ग्रंथकाराचा एकच मुद्दा असा माझ्या मतान बरं का, की असे जर तुम्ही पाच आवर्तन जर केले तर तुमच्या घराण्यावर संस्कार होतात, संस्कार. आणि त्या संस्कारामुळे तुम्ही माणसासारखे वागता आणि माणसासारखं माणूस वागलं की सुखीच होत असते, ठीक आहे. म्हणून अशा प्रकारच्या संस्काराकरता हे ग्रंथ आहे.
होऊनिया शुचिर्भूत.
हा, हा.
दहा आवर्तने करिता सत्य, कोटी होईल दिव्य सुत, रघुनाथ भक्त प्रतापी.
कारण म्हणजे जर समजा सुचिरभूत होऊन, हे का नाही, सुचिरभूत या शब्दाचा अर्थ आहे आत बाहेर निर्मळ, हे का नाही, हे का नाही, जसं गंगाजळ आहे तसं आतून बाहेरून जर निर्मळ होऊन जर या ग्रंथाचे 10 पारायण जर केले, हे का, तर काय होईल? पोटी जे येते अशा प्रकारचा पुत्र संतती जे जसा दशरथान सुद्धा, हे का नाही, पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केला आणि त्याप्रमाणे ते असे आवर्तन जर केले तर पोटी पुत्र कसा येईल? तो देवाचा भक्त येईल, हे का नाही, परपंचामध्ये त्याला यश मिळेल, होय? आणि परमार्थात सुद्धा तो यशस्वी होईल, रामाचा भक्त होईल.
जरी नव्हे श्रवण पठण, नित्य करिता ग्रंथ पूजन,
हो, हो.
तरी ते घरचे संकट पूर्ण, हनुमंत येऊनी निवारित.
कारण कोणी काही करेल महाराज, हे का नाही, फळाच्या आशेशिवाय कोणीच काही करीत नाही, हे का नाही. म्हणून या ग्रंथाचं आपल्याला वाचन होत नाही, हे का नाही, ऐकायला समजा वेळ नाही, हे का नाही. अशा माणसानं जरी ग्रंथाचे नुसतं दररोज जर समजा पूजन केलं आणि दर्शन जर घेतलं तर त्याच्या म्हणजे अशा प्रकारचं अनेक संकट जे येणारे आहे या संकटाचं निरसन होईल.
आज्ञापी चिरंजीव हनुमंत, जे रघुनाथ कथा वाचिती भक्त, त्यात अंत बाह्य रक्षित उभा.